नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. ठाणे महानगरपालिकेमध्ये प्रशासकीय राजवट सुरू आहे. त्यावर संपूर्णपणे राज्य शासनाचं नियंत्रण आहे. महापालिकेत लोकप्रतिनिधी नसल्यामुळे प्रशासन नागरिकांची समस्या ऐकून घेत नसल्याने सर्वसामान्य जनतेला प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय. ठाणेकर नागरिकांना खड्डेमुक्त रस्ते, पिण्याचे पाणी, घनकचरा यांसारख्या मूलभूत सुविधा मिळणं देखील मुश्किल झालंय. महापालिकेला स्वतःची कचराभूमी नाही, त्यातच शहरातच कचरा कोंडी झाल्याने काँग्रेसच्या वतीने ठाणे महापालिका मुख्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनास प्रदेश सरचिटणीस ठाणे प्रभारी चंद्रकांत पाटील, प्रदेश सचिव संतोष केनी प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी चंद्रकांत पाटील म्हणाले की काँग्रेस पक्ष निवडणुका होत अथवा न होत सर्वसामान्यांच्या प्रश्नावर सातत्यानं आवाज उठवत राहणार आणि सत्ताधारी आणि प्रशासनाचा भ्रष्टाचार बाहेर काढणार, असं वक्तव्य त्यांनी केलंय. यावेळी शहराध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी सांगितले की मागील 10 दिवसांपासून शहरातील कचरा पूर्णपणे उचलला गेला नाहीये. सत्ताधाऱ्यांच्या संगनमताने 10 वर्षाच्या निविदेचं नियोजन करणारे प्रशासन 10 दिवसांचा कचरा उचलू शकत नाही, हे महानगरपालिकेचे तसेच सत्ताधाऱ्यांचं अपयश आहे. गेली 25 वर्ष सत्ता असून कुठलीही ठोस उपाययोजना करू शकलेली नाही. त्यामुळे ठाणेकरांच्या आरोग्याशी खेळण्याचा हा प्रकार सुरू असून शहरातील कचरा कोंडीचा प्रश्न न सुटल्यास नागरिकांच्या रोषाला सामोरं जावं लागेल. म्हणूनच प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी महापालिका मुख्यालयासमोर ढोल वाजवत अनोख्या पद्धतीनं आंदोलन करण्यात आलंय.
महापालिका मॅनेज केली जाते, इलेक्शन मॅनेज केले जातात, बिल्डर लोकांना FSI वाटला जातो, परंतु कचरा उचलायला यांच्याकडे यंत्रणा नाही. गेले 10 दिवस ठाणा कचऱ्याने तुंबलेला आहे आणि तिकडे मोठे मोठे अधिवेशनात भाषणं करतात, एकनाथरावजी शिंदे भाषणं करतात, सरनाईक साहेब आमची भाषणं करतात. मात्र या ठिकाणी महानगरपालिकेला वाऱ्यावर सोडलेलं आहे, ठाणेकरांना वाऱ्यावर सोडलेलं आहे. पैसे वाटून इलेक्शन जिंकले आणि आता तिकडे निधीचं वाटप करतायत, मात्र ठाणेकर बेहाल आहेत. क्लस्टरमध्ये दादागिरी चाललेली आहे, गोरगरिबांवरती दडपशाही चाललेली आहे, SRA मध्ये दादागिरी चाललेली आहे, शासकीय निधीचा बट्ट्याबोळ आहे, बदल्या बढत्यांमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, शैक्षणिक भूखंडांमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, ठाण्यात वाहतूक कोंडी आहे, ठाण्यात पाण्याची समस्या आहे, ठाण्यामध्ये मेट्रो बेहाल आहे. 2035 पर्यंत मेट्रो होणार नाही, फक्त कलर रंगवलेले आहेत पिलर बिल्डर लोकांचे, बिल्डर लोकांना घेऊन कॅबिनमध्ये बसतात, बिल्डर लोकांसाठी मेट्रो पिलर रंगवलेले आहेत, मेट्रोचा पत्ता नाही, त्यांचे फ्लॅट विकले जावेत, त्यांच्याकडे पैसा गोळा करतात. अजय अशर सारख्या बिल्डरला हाताशी धरतात आणि संपूर्ण ठाणं लुटून आता विधानसभेत मोठी मोठी भाषणं करतात, शेर का बच्चा, अमुक का बच्चा. अरे, लोकांची काळजी घ्या. इथे वाघ असतो तो जंगलाचा राजा असतो. लोकांची काळजी घ्या. इथे लोकांना बेहाल करून यांनी सोडलेलं आहे. म्हणून काँग्रेस या ठिकाणी ढोल वाजवून त्यांना जागे करण्यासाठी आंदोलन करते. माझी मिशी काढेन मी, भीमसेन चव्हाणची अवलाद नाही. 2030 पर्यंत ही मेट्रो चालू झाली तर खोटं बोलतात, दांदात खोटं बोलतात. त्यांना श्वेतपत्रिका काढायला सांगा की 2000 या डिसेंबर 2025 पर्यंत मेट्रो चालू करू. तिकडे कारशेडचा पत्ता नाही, कांजूरमार्गला कारशेडचा पत्ता नाही, मध्ये पिलर्स नाही. खोटं बोलतात, लोकांची दिशाभूल करतायत. लोकांच्या दिशाभूल करूनच मतं मिळवतात. माझा लोकांना हा प्रश्न आहे की ह्या सगळ्या खोट्या आश्वासनं देऊन तुम्ही यांना मतं दिलात, आज तुम्हाला रस्त्यावरती सोडलेलं आहे, कचरा साचलेला आहे, 10-10 दिवसाचा कचरा. सोसायटी, ज्या सोसायट्यांनी बीजेपीला मतदान केलं, ज्या सोसायटींनी शिंदे सरकारला मतदान केलं, त्या सोसायट्यांच्या लोकांना माझा प्रश्न आहे की तुम्ही त्यांना मतदान केलं का? त्यांच्याकडे जाब विचारत नाही, तुमचा कचरा उचलला जात नाही. झोपडपट्टी वासीय या ठिकाणी गरिबांचे आवाज जातात, आंबेडकरी जनतेचा आवाज दाबला जातोय, क्लस्टर मनमानीपणे टाकलं जात आहे, म्हाडामध्ये क्लस्टर टाकलं जात आहे, झोपडपट्ट्यांवर क्लस्टर, यांची दादागिरी चाललेली आहे. सचिन जोशीची दादागिरी चाललेली आहे, एकनाथराव शिंदेची दादागिरी चाललेली. दादागिरी काँग्रेस खपवून घेणार नाही. तुम्ही कितीही काँग्रेसचे कार्यकर्ते असे फोडले, आम्हाला फरक नाही पडत. काँग्रेस न संपणारे आणि काँग्रेस गरिबांचा आवाज उठवल्याशिवाय वाद सातत्याने राहणार नाही.
ठाणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक तसेच शिरूर लोकसभा संपर्क प्रमुख विकास कृष्णा रेपाळे यांनी आपला वाढदिवस सकाळपासून विविध उपक्रम राबवीत साजरा केला आहे. सर्वसामान्यांच्या मदतीला धावून जाणारे, सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणारे असं विकास रेपाळे यांचं नेतृत्व आहे. विशेष म्हणजे वाढदिवस म्हटला की अवाजवी खर्च केला जातो, मात्र असं न करता सामाजिक बांधिलकी जपत सकाळपासून विविध उपक्रम राबवीत विकास रेपाळे यांनी आपला वाढदिवस साजरा केला आहे. आज सकाळी ठाण्यातील सिव्हिल रुग्णालयातील रुग्णांना फळवाटप करण्यात आलंय. यावेळी रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी तसेच सिव्हिल रुग्णालयाचे शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी उपस्थित राहून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. यानंतर ठाणे महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक 18 येथे अनोख्या पद्धतीने विद्यार्थ्यांसमवेत आपला वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी शिक्षकांनी आणि मुलांनी त्यांचं औक्षण करीत, फुलांची उधळण करीत त्यांचं जंगी स्वागत केलंय. शाळकरी मुलांसमवेत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आलाय, तर मुलांना शैक्षणिक साहित्यांचं वाटप देखील करण्यात आलंय. तर शिवसेना शाखा परबवाडी येथे मोफत सरकारी नोंदणी शिबिरास देखील विकास रेपाळे यांनी भेट दिली आहे. परिसरातील नागरिकांना शासकीय योजनांचा लाभ घेता यावा याकरता एकाच छताखाली सर्व योजना, त्याचबरोबर आधार कार्ड दुरुस्ती, रेशन स्मार्ट कार्ड या आदी योजनांचे भव्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी परिसरातील नागरिकांसमवेत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे येथे राबवण्यात आलेल्या सरकारी योजना शिबिरास देखील विकास रेपाळे यांनी भेट दिली आहे. त्यानंतर सफाई कामगारांना देखील जेवणाचं वाटप करण्यात आलं, तर घरकाम करणाऱ्या महिलांना व सफाई कामगारांना धान्यांचे किट देण्यात आले. अशा विविध उपक्रमांनी आज विकास रेपाळे यांनी आपला वाढदिवस साजरा केला. या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी, युवा सैनिक तसेच प्रभागातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून विकास रेपाळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
समाजकार्य करणाऱ्या व्यक्तीचा वाढदिवस ज्या वेळेला असतो त्यावेळेला त्या वाढदिवसाची सुरुवात देखील ह्या विविध समाजकार्य जी काय आहेत ती करूनच झाली पाहिजेत. शेवटी वाढदिवस मोठा असतो, येणाऱ्या वर्षाची सुरुवात असते आणि जसं नववर्ष असतं तसं प्रत्येकाच्या आयुष्यातला वाढदिवस हा जो एक नववर्षाची एक नांदी असते. आणि त्या पद्धतीने मला असं वाटतं तुम्ही जो कार्यक्रम करता, ज्या व्यक्तींसाठी, ज्या म्हणजे स्तरासाठी करता, ती तुमच्याकडे आयुष्यभर वर्षभर तरी ते कायम टिकून राहतात. त्याकरता सर्वात आम्ही सुरुवात केली आहे. आपल्या प्रभागात सिव्हिल हॉस्पिटल शिफ्ट झालंय, त्या ठिकाणी आपण फळ वाटप केलं रुग्णांना. त्यानंतर आपण शाळा क्रमांक 18 येथील आमची जी काही लहान मुलं आहेत, ही शाळा म्हणजे मला असं वाटतं ही आमची शाळा आहे. आम्ही ठाणे महापालिकेची शाळा असली तरी ती आमच्या घरातली शाळा असल्यासारखी या मुलांबरोबर, या संपूर्ण टीम बरोबर त्यांचं नातं आहे आमच्याशी. त्याच्यामुळे त्यांना दरवर्षीप्रमाणे शैक्षणिक साहित्य वाटप आणि खाऊ वाटपाचा कार्यक्रम आम्ही इथे केलेला आहे. मला असं वाटतं कोविडचं एक वर्ष सोडलं तर आम्ही दरवर्षी या ठिकाणी कार्यक्रम करतोच, कारण मला असं वाटतं ह्या ठिकाणी आमची जी मुलं आहेत त्यांना कायमस्वरूपी आमच्याबद्दल थोडासा एक आपुलकी हेवा आहे आणि त्यांना इथे आल्यानंतर वाढदिवसानंतर त्यांना एक वेगळं समाधान त्यांच्या चेहऱ्यावर बघायला मिळतं. आणि वर्षभर आहे परिसरात राहणारी आहेत, त्याच्यामुळे वर्षभर आम्ही कुठे ना कुठेतरी भेटत असतो, त्यांना एक वेगळं ऋणानुबंध झालेलं आहे. मला आठवते की 2012 साली ज्यावेळेला मी इथे हे फळ वाटप आणि काय वेगवेगळे उपक्रम राबवत होती, आज ती मुलं कुठे ना कुठेतरी आज चांगल्या ठिकाणी कामाला आहेत, काम करतायत, किंबहुना त्यांना लक्षात आहे की ताई दादा येऊन इथे आमच्यासाठी शाळेच्या ज्या सुविधा आहेत त्याबद्दल नेहमी कार्यरत आहेत. तर मला असं वाटतं ह्या प्रत्येकाला, हा प्रत्येक शिक्षक, हा जो विद्यार्थी आहे तो मोठा व्हावा आणि त्याला काही ना काहीतरी आयुष्यात घडवावं ही शुभेच्छा देण्यासाठी आम्ही इथे आलो. आणि त्यानंतर आम्ही परबवाडी येथे कालपासूनच सरकारी नोंदणी शिबिर मोफत आपण केलेले आहेत. विविध आपण बघितलं असेल की शासनाच्या विविध योजना येतात, किंबहुना आपल्या वैद्यकीय योजनेच्या सवलती आहेत, परंतु आपल्याकडे त्या ठिकाणचे कागदपत्र नसली तर त्याचा उपयोग काही होत नाही. आणि हे सगळ्यात महत्वाचे असतात की आपल्याकडे ज्या शासनाने योजना आखलेल्या आहेत, सन्माननीय उपमुख्यमंत्री ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांनी महात्मा फुले योजना, आयुष्यमान भारत, आभा कार्ड ह्या ज्या काही योजना एक चांगल्या पद्धतीने कार्यान्वित केल्या, त्याचा कुठे ना कुठेतरी आपल्या प्रत्येकाला लाभ मिळावा अशी माझी इच्छा आहे. आणि आमच्या त्या इच्छेसाठी आम्ही त्या सगळे कार्ड्सचे शिबिर तिकडे केलेले आहेत. आधार कार्डचं पण दुरुस्ती नोंदणी आहे, कारण प्रत्येक गोष्ट ज्या वेळेला आधारला लिंक असते तर मग आपल्याला त्या गोष्टी करता येतात. त्यानंतर रेशन कार्डचं आपण एक वेगळी सिस्टीम आणलेली आहे. रेशन कार्डचं आपण स्मार्ट कार्डमध्ये कन्वर्ट करून देतोय. तर अशा विविध उपक्रम आपण परबवाडी शाखेमध्ये राबवलो. त्याच्यानंतर एल्डर्स पॅराडाईजला त्याच ठिकाणचे आहेत. प्रभाग खूप मोठा आहे, त्याच्यामुळे ज्या काही योजना आहेत त्या सॅग्रिगेट करून करायला लागतात. एकाच ठिकाणी तिकडे गर्दी होते, त्याच्यामुळे हाजुरी, लुईसवाडी, रघुनाथ नगर, सुरवाडी विभागासाठी आम्ही एल्डर्स पॅराडाईज या ठिकाणी राबवलेला आहे. तो कार्यक्रम एक संपन्न झाला. त्याच्यानंतर आपण सफाई कामगार यांना मोफत आपण जेवण वाटपाचा कार्यक्रम ठेवतो. तीही लोक पूर्ण वर्षभर अगदी या परिसराचं आमचं घर असल्यासारखंच साफसफाई करत असेल. तुम्ही बघितलं असेल, हा प्रभाग क्रमांक 19 हा नीटनेटका स्वच्छ ठेवण्यासाठी जी लोक अतोनात मेहनत करतात त्यांच्यासाठी हा वाढदिवस मोठा आहे, म्हणून त्यांच्यासाठी एक जेवण वाटपाचा कार्यक्रम, त्याच पद्धतीने जे घरेलू कामगार आहेत त्यांना धान्य वाटप असा छोटेखानी कार्यक्रम आम्ही पूर्ण आयोजित केलेला आहे आणि तो सगळा आम्ही संपन्न केलेला आहे आजच्या दिवशी.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे.
कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
अंधार हटवण्याकरता आम्ही उजेड घेऊन आलोय. उजेड आल्यानंतर आपोआपच अंधार नाहीसा होईल, असं सूचक वक्तव्य राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी केलंय. तसेच आम्ही चेहऱ्यावर भाव दाखवत नाही तर आनंदाचे भाव मनामध्ये राहिले पाहिजेत, असा टोला लगावून एकमेकास सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ, अशी सहकार्याची भावना त्यांनी व्यक्त केली आहे. महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या वतीने ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या यजमानपदाखाली विश्वास सामाजिक संस्था व शारदा संकल्प प्रतिष्ठानच्या संयुक्त विद्यमाने आणि ठाणे महापालिकेच्या सहकार्याने 72वी पुरुष श्रीकृष्ण करंडक व महिला गटासाठी स्वर्गीय पावत्रीबाई सांडव चषक राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा 2025चं उद्घाटन ठाण्याच्या रेमंड मैदानातील स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी क्रीडानगरी येथे बुधवारी रात्री पार पडले आहे. या प्रसंगी आमदार संजय केळकर, कबड्डी असोसिएशनचे कार्याध्यक्ष माजी खासदार गजानन कीर्तीकर, माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष कृष्णा पाटील, भाजपाचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले व आदी मान्यवर उपस्थित होते. आमदार गणेश नाईक यांनी कबड्डी स्पर्धेचे आणि खेळाडूंचे कौतुक करून आगामी कबड्डी स्पर्धा नवी मुंबई घेण्याबाबत माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांना तयारी करण्याच्या सूचना दिल्या आहेत. पुढे बोलताना ठाणे हे संस्कृतीचं ठिकाण आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाचा सन्मान जगामध्ये वाढवण्याकरता प्रत्येक क्षेत्राला प्रोत्साहन दिलंय. त्यामध्ये क्रीडा क्षेत्रही मागे राहिलेलं नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र आता थांबणार नाही ही टॅगलाईन दिले, तेव्हा महाराष्ट्र वेड्यासारखा धावणार नाही तर जनसामान्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी आणि प्रगतीच्या पथावर धावतोय, असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलाय. तर आमदार संजय केळकर यांनी महाराष्ट्र आता थांबणार नाही, तसेच महाराष्ट्राच्या कबड्डीला पुढे नेण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली आहे. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.